श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. अध्याय 23वा, भाग 2. कार्तिक पौर्णिमेला चंद्रग्रहण असल्याने ग्रहणात शिप्रेत स्नान करावे असा मनात विचार करून महाराज तयारीला लागले. परंतु देवानी आज्ञा केली की ग्रहणाला अजून वेळ आहे, आपण लवकरात लवकर शीघ्र बाहेर पडावे. या देवांच्या आज्ञेकडे महाराजांनी पूर्ण दुर्लक्ष केले व पर्वकालाची वाट पाहत स्वस्थपणे तेथेच राहिले. देवाज्ञेचा भंग केल्याने शिक्षा होणार हे माहिती असूनही तेथेच थांबले आणि शिक्षा झालीच. ग्रहणाच्या दिवशी जहरीला नाग डसल्याने महाराज तळमळू लागले. प्राणांतिक वेदना होऊ लागल्या. नाग अत्यंत विषारी होता. सर्वांना दुःख झाले. काय करावे, कशाने आराम पडेल, कुणाला समजेनासे झाले. महाराज काहीही झाले तरी औषध घेत नसत, त्यामुळे विष उतरण्यासाठीही महाराज औषध घेण्यास तयार नव्हते. वेदना क्षमनार्थ ते समाधी लावून बसले. परंतु समाधी उतरताच पुन्हा जीव घेण्या कळा सुरू झाल्या. पुन्हा पुन्हा समाधी लावत, पण विषाचा उतारा पडेना. दिवसामागून दिवस गेले, पण वेदना शमत नव्हती. महाराजांचे मस्तक जड सुन्न झाले. शेवटी ज्या जागी नाग डसला ती जागा पाहताना असे लक्षात आले की जखमेत नागाचा दात मोडून अडकला आहे. तो काढताच हळूहळू मस्तक हलके होऊ लागले. अशा रीतीने 10 दिवस महत्पुरात गेले. शिप्रा स्नानाची पर्वणी काही पूर्ण झाली नाही. 10 दिवसानंतर पाय बरा होऊन विष उतरून गेले व त्यानंतर महाराजांनी महत्पूर सोडले व ते आलोट गावी आले. काही काळ येथे मुक्कामास राहिले व या काळात अनादिक लोकेश्वराचे एक स्तोत्र त्यांनी रचले. एकंदर या घटनेवरून असे लक्षात येते की स्वामी देवांचे जरी लाडके होते, प्रत्यक्ष दत्ताचाच अवतार होते, तरी नियम मोडले की देव त्यांना कडक शासन करत असे. देव, गुरु यांच्या आज्ञेची पूर्ती करावीच लागते, अन्यथा शासन भोगावे लागते. सखाराम कानडकर नावाचा एक तरुण होता. सखारामाच्या पित्याने आपल्या मुलाचे शिक्षण परिस्थितीला अनुसरून केले होते. अल्पशा आजाराने पित्याचे निधन झाल्याने संसाराचा भार सखारामावर आला. एकंदर परिस्थिती कठीण होऊन त्याला संसार चालवणे अवघड झाले. सखारामाला कीर्तनाची आवड होती. गावामध्ये कुठे भजन कीर्तन असेल तर तो जात असे. त्याचा आवाजही चांगला असल्याने कीर्तनकार म्हणजेच हरदासाबरोबर तो सूर लावत असे, साथ करत असे. सखारामाचे वय अवघे 8-10 वर्षाचे होते. कुटुंब पोषणाची जबाबदारी पडल्यावर त्याने हरिकीर्तनाची कास धरली.
कीर्तनकाराची शाल पांघरून तो मनापासून कीर्तन करू लागला. इतरांच्या लकबी कथानक आठवून तो कीर्तन करत असे. हा व्यवसाय म्हणून त्याने जरी स्वीकारला असला तरी तो व्यवसायात स्थिर स्थावर होणे थोडे अवघड होते. मुळात त्याचा गळा गोड होता, संगीताची आवड होती, त्याचा उपयोग तो कीर्तन करण्यात करत असे. कालावघात त्याचा जम बसला व कीर्तनकार म्हणून त्याला लोक ओळखू लागले. उत्पन्नाचा ओघ वाढून कुटुंबाचा निर्वाह होऊ लागला. पण माणूसच माणसाचा शत्रू असतो. याप्रमाणे कुणा हितशत्रूने शेंदुराचा उपयोग केला आणि त्यात त्याचा गळा ठार गेला. आवाज बंद झाला. कीर्तन करणे अवघड झाले. व्यवसाय पूर्ण बसला व प्रपंच चालवणे अवघड वाटू लागले. साऱ्यांची उपासमार होऊ लागली. सखाराम चिंतातूर झाला. कुटुंबाचे पोषण कसे करावे त्याला कळेना. मरण आले तर बरे अशी अवस्था झाली. स्वामी महत्पुरातच होते. त्यांची कीर्ती दूरवर पसरलेली होती. व्याधिग्रस्तांसाठी ते धन्वंतरी होते. सारे पीडित त्यांना प्रत्यक्ष ईश्वराचा अवतार मानत होते. सखारामाच्या कानावर या गोष्टी आल्या व त्याला वाटले स्वामीरायांच्या कानावर सर्व खरे खरे घालावे, तेच मार्ग दाखवतील, आपण त्यांना शरण जावे. त्याप्रमाणे सखाराम स्वामींना शरण गेला. स्वामींचे चरण धरून त्याने आपली दुरावस्था निवेदन केली. तारा किंवा मारा जे आहे ते तुम्हीच मार्ग दाखवा म्हणून विनंती केली. त्याची करुण कथा ऐकून महाराजांनी सांगितले की हे बरे होण्यासाठी 4-5 महिने लागतील, तोवर तुला येथेच राहावे लागेल. हे ऐकून सखाराम महाराजांना म्हणाला की गुरुराया, मला येथे राहण्यास नक्कीच आनंद वाटला असता, पण घरी माझी माता आणि कनिष्ठ बंधू आहेत, त्यांची उपजीविका कोण चालवील? काबाड कष्ट करून त्यांचे पोट मला भरावेच लागणार. असे असता मी 4 महिने येथे कसा राहू? तेव्हा माझ्यावर दया करा व माझे मागणे समजून घ्यावे. त्याचा प्रामाणिकपणा, त्याचा भाव स्वामींनी निरखला व त्याला ते म्हणाले, तू अलोटाला स्वस्थपणे जा, आम्ही येथेच राहणार आहोत, तेव्हा तुझ्या गळ्यावर उपचार करू. दत्तगुरू आहेत, त्यामुळे उपाय होईल, काहीही अपाय होणार नाही. अश्विन अमावस्येला सूर्यग्रहणाच्या वेळी मला भेट. पुढे स्वामी शिप्रा चर्मण्वती संगमावर आले. ते आल्याचे कळताच सखाराम त्यांना धावत भेटावयास गेला. त्यांच्या दर्शनाचा त्यांनी ध्यास घेतला होता. स्वामींचे चरण धरून त्यांनी चरणास घट्ट मिठी घातली. महाराजांनी एका वनस्पतीचा रस काढून त्यास पिण्यास दिला व त्याच रसाने त्याच्या जिभेवर मंत्र लिहून ग्रहणकाळी या संगमावर याचा जप कर असे सांगितले व काही औषधेही दिली. ग्रहणकाळात सखारामाने संगमावरील पाण्यात उभा राहून त्या मंत्राचा जप केला. जसजसे ग्रहण सुटू लागले तसतसे याच्या आवाजाचे ग्रहणही सुटू लागले व त्याचा आवाज पूर्ववत होऊन तो व्याधीमुक्त झाला.
आवाज पूर्ण सुटलेला आहे हे लक्षात येताच सखाराम भावविभोर झाला. तसाच ओल्या वस्त्रांनी धावत जाऊन महाराजांसमोर गेला व धरणीवरती गडाबडा लोळण घेऊन म्हणाला, हे अप्रूप घडले. माझा आवाज पूर्ववत झाला. हे सर्व तुमच्या कृपेने घडले आहे. हे मायबापा, तुझी माया अतर्क्य आहे. या लेकरावर सदा कृपा असू दे. महाराजांनी प्रेमळ कटाक्ष टाकून त्यास म्हणले, तुझे काम आता झाले आहे. आता घरी जाण्यास उशीर करू नकोस. पुढील आयुष्यात सखाराम सुखी झाला. स्वामी मंत्रामुळे, स्वामींच्या स्पर्शामुळे त्याचा आवाज पूर्वीपेक्षाही गोड झाला. पहिले कीर्तन त्यांनी स्वामीरायांसमोरच केले. आर्तस्वरात स्वामी महाराजांचा महिमा गाताना त्याच्या डोळ्यातून गंगा जमुना वाहत होत्या. शब्दाशब्दांमधून कृतज्ञता पाझरत होती. सर्व श्रोते तृप्त झाले होते. हा सखारामपंत कानडकर पुढे कीर्तनाचार्य म्हणून प्रसिद्ध झाला. श्रींच्या कृपेमुळे या कीर्तन हिऱ्याची नौका भवसागरी पार होऊन संसार सुखी झाला. मार्गशीर्षात महाराज पुन्हा सारंगपुरात आले. महाराज आल्याचे कळताच अनेक पूर्वपरिचित दर्शनार्थ पोहोचले. गांडाबुवा, आप्पा निगडीकर, व्यंकटराव, स्टेशन मास्तर हे होतेच. हे सर्व गुरूंवर श्रद्धा ठेवून योगाभ्यासासाठी अपार कष्ट घेत होते. या सर्वांचा अपार निर्धार, कष्ट पाहून खेचरी मुद्रेसाठी जिव्हाशीर छेदनार्थ स्वामींनी त्यांना डॉक्टर ताटक्यांकडे पाठवले. पण व्यंकटरामांना मात्र त्यांनी सांगितले की आपणास खेचरी मुद्रा प्राप्त होणार नाही. परंतु त्यांनी आग्रह केल्याने त्यांनाही डॉक्टरांकडे पाठवले. योगामध्ये खेचरी मुद्रेला फार महत्त्व आहे. हटयोग प्रदीपिका या ग्रंथात त्याचे विस्तृत मार्गदर्शन आहे. या मुद्रेत जिव्हा उलटी फिरवून कपाळाच्या मध्यभागीच्या छिद्री जिव्हेस नेऊन भ्रूमध्यांतर्गत भ्रूमध्यात दृष्टी आणून तेथे दृष्टी स्थिर करून खेचरी मुद्रा प्राप्त होते. जिव्हा उलटी फिरवण्यासाठी जिव्हेचे छेदन, चालन आणि दोहन या तीन महत्त्वपूर्ण क्रिया कराव्या लागतात. यासाठी जिव्हेखालील शिरेचे कुशलतेने भेदन करावे लागते, नाहीतर रक्त वाहून प्राणाशी गाठ असते. अंगठा आणि तर्जनी जिव्हा धरून दातावर उजव्या डाव्या बाजूला घासून जिव्हेचे छेदन करावे लागते, त्याला चालन म्हणतात. आणि दोन बोटात धरून गायीच्या धारेसमान ओढून लांब करून हलवणे याला दोहन म्हणतात. जिभेचे टोक लांबवून भ्रुकुटीच्या मध्यभागी जिभेने स्पर्श करणे म्हणजे खेचरी मुद्रा. खेचरी मुद्रा प्राप्त झालेला साधक कधीच वृद्ध होत नाही. साप, विंचू, विष, रोग, मरण कशाचीच बाधा त्याला होत नाही. त्याला योग साधनेत स्थिरता येते व योगामध्ये परिपूर्ण होऊन योगेश्वर होतो.
डॉक्टर ताटके यांनी गांडाबुवांचे जिव्हाछेदन केले. त्यांना अजिबात त्रास न होता ते सुखरूपपणे महतपुरी परतले. व्यंकटराव स्टेशन मास्तर व अप्पा निगडीकरांना स्वामींनी खेचरी मुद्रा प्राप्तीसाठी जिव्हाछेदन करण्यास डॉक्टरांकडे पाठवले, परंतु दोघांच्या दुर्दैवाने दुसऱ्याच शिरेचे छेदन होऊन रक्ताची धार लागली. काही केल्या रक्त थांबेना. दोघांची शुद्ध हरपू लागली. तशी डॉक्टरांनी स्वामींना तार करून बोलावून घेतले. शल्यविशारद असूनही डॉक्टर ताटके काहीच उपाय करू शकत नव्हते. ते स्वामींची चातकाप्रमाणे वाट पाहू लागले. 40 कोसांचे अंतर पार करून स्वामी आले व त्यांनी गंगावती वनस्पतीचा रस दोघांच्या जिव्हेस लावला. तशी क्षणार्धात रक्त थांबले. स्वामींनी आपले सामर्थ्य लावून दोघांनाही शुद्धीवर आणले. स्वामींना औषधाचे अद्भुत ज्ञान होते, त्यामुळे दोघांचे प्राण वाचू शकले. त्यांना खेचरी मुद्रा प्राप्त होऊ शकली नाही. स्वामींनी त्या दोघांची समजूत घालून त्यांचे समाधान केले व त्यांना शक्ती भरून येण्यासाठी हवा मानवेल अशा ठिकाणी जाण्याचा सल्ला दिला. परंतु दोघांनाही स्वामींच्या सहवासाचा मोह टाळता आला नाही व दोघेही स्वामींची आज्ञा मोडून त्यांच्याबरोबर ब्रह्मावर्ताला जाण्यास निघाले. गांडाबुवा मात्र स्वामींच्या आज्ञेनुसार भडोच गावी गेले. स्वामींनी भेलसा गावी मुक्काम केला. या मुक्कामात गोविंदराव पंडित यांना त्यांनी योगाचे धडे दिले. गोविंदराव पंडित यांनी गुरुसेवा म्हणून योगकार्य पुढे चालवले. स्वामींचा संन्यास परंपरेचा वारसा पुढे प.प. दीक्षित स्वामी महाराजांनी चालवला. स्वामींचा पुढचा मुक्काम जाळवण येथे झाला. तेथे त्यांनी 4 महिने वास्तव्य केले. येथे दोन गटामध्ये दुफळी माजली होती. सदैव दोन गटात कुरबुरी चालत व दोन्ही गटात वैमनस्य येऊन तंटे घडत. आपल्या राष्ट्राच्या इतिहासातही अशी दोन गटामध्ये दुफळी होऊन शत्रूचे फावले व राष्ट्राचे विघटन झाले. लोकही या दोन गटातील वैमनस्याला कंटाळली होती. त्यांनी महाराजांना अरणे उपनिषदे सांगण्याची विनंती केली. महाराजांनी दुही टाळण्यासाठी ही उत्तम संधी आहे असे वाटले व त्यांनी सर्वांना उद्देशून सांगितले की जर लोक तंटे बखेडे टाकून वैरभाव सोडून एकत्र येण्यास तयार असतील तरच मी आपणा सर्वांची इच्छा पूर्ण करेन. स्वामींचे वचन ऐकून जाणती मंडळी एकत्र आली व विचारांचे आदानप्रदान करून आपल्यातील वैरभाव मिटवण्यास तयार झाली. त्यांना असे वाटले की स्वामी जर आपल्यावर रुसले तर गावावर प्रकोप होईल. आपले भाग्य थोर म्हणून स्वामींचे चरण आपल्या गावाला लागले आहेत. त्याला गालबोट न लावता या पर्वणीचा फायदा घेऊन दुफळी मिटवावी. या कामामध्ये शिष्य बाळासाहेब जोशी यांनी पुढाकार घेतला व गावात ऐक्य होऊन गावकऱ्यांना अरणे उपनिषदे गुरुमुखातून ऐकण्याचे भाग्य लाभले. अनेकांनी स्वामींचा अनुग्रह घेतला व त्यामुळे दत्त उपासनेला बहर आला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.